नमस्कार, मी नीता. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. गेल्या 3 आठवड्यांपासून अवनी संस्था kolhapur आतल्या ऊसतोड आणि वीट भट्टीवरील शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण प्रत्यक्ष भेटून करत आहे. मात्र अनेक मुले शिक्षणाअभावी ऊसतोडीवर आणि वीट भट्टीवर काम करताना दिसून येतात. त्यांना तातडीनं शाळेत दाखल करून प्रत्यक्षपणे शिक्षणाच्या प्रक्रियेत आणावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज अवनी संस्थेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
सध्या सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये मराठवाड्यातून kolhapur, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये लाखो कुटुंब वीटभट्टीवर ऊस तोडणीसाठी स्थलांतरित झालेले आहे. त्यांच्यासोबत जवळजवळ 50 ते 60 हजार बालकं या तिन्ही जिल्ह्यामध्ये स्थलांतरित झालेले आहेत. तसेच kolhapur जिल्ह्याचा विचार केला तर सहकारी साखर कारखाने 12 कारखाने व 24 वीटभट्टी या कार्यक्षेत्रावर जवळजवळ 10 ते 12 हजार बालकं आलेले आहेत. बालकांचं शासनामार्फत आता सर्वेक्षण सुरू आहे. त्यांनी सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. एक महिना झाला आणि त्याचबरोबर अवनी देखील एक महिन्यापासून सर्वेक्षण करत आहे. आज सर्वेक्षणाच्या माध्यमातून असे निदर्शन आले की अजूनही देखील बालकं वीट भट्टीवर ऊस तोडणीसाठी पालकांच्या सोबत ते फडात जात आहे. तरी आमची संस्थेमार्फत एकच अशी मागणी आहे, शासनाकडून त्वरित या मुलांचं सर्वेक्षण करून 7 ते 14 वयोगटातील बालकांना जवळील प्राथमिक शाळेमध्ये दाखल करून त्यांना प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार त्यांना मिळवून देण्यात यावा. तसेच 4 ते 6 वयोगटातील बालकांच्यासाठी शासनानं कारखाना स्थळावर व कार्यक्षेत्रामध्ये अंगणवाड्या सुरू करून त्यांना पूरक पोषण आहार देण्यात यावा आणि 7 ते 18 वयोगटातील एकही बालकामगार वीटभट्टीवर ऊस तोडणीसाठी काम करणार नाही याची सहाय्यक कामगार आयुक्त डिपार्टमेंटने दखल घ्यावी आणि जे बाल कामगार काम करतील त्यांच्या पालकावर गुन्हे त्वरित दाखल करावे आणि त्या बालकांना बालमजुरीतून मुक्त करून त्यांना शिक्षणाच्या प्रक्रियेत आणावं.
पूर परिस्थितीवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासन सक्षम झालं असून रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांवर मात करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं नागरिकांना प्रशिक्षण द्यावं असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं तलाठी आणि कोतवाल यांच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विषयी प्रशिक्षण उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
प्रभारी जिल्हाधिकारी शिंदे म्हणाले, आजवर बऱ्याचदा kolhapur जिल्ह्याला पूरपरिस्थितीचा सामना करावा लागला आहे. पूरपरिस्थितीला सामोरे जाण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वेळोवेळी आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण नागरिकांना दिले गेले. पूरसदृश भागातील नागरिक आणि प्रशासकीय यंत्रणा पूर परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सक्षम झाली आहे. सध्या रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांचं प्रमाण वाढत चाललंय. रस्ते अपघात किंवा रस्त्यांवरील खड्ड्यांमुळं अपघात होऊ नयेत यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागानं मानवनिर्मित आपत्तीवर मात करण्यासाठीच प्रशिक्षण द्यावं.
तसंच नागरिकांनाही अशा पद्धतीनं येणाऱ्या आपत्तींवर मात करण्यासाठी प्रशिक्षित व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
भारतीय संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केंद्रीय मंत्री Amit Shah यांनी केलं. या वक्तव्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं तीव्र निदर्शन करून निषेध व्यक्त करण्यात आला.
आज आम्ही kolhapur जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाहीर निषेध आंदोलन करत आहोत. या आंदोलनाचा हेतू आणि आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की नुकतंच संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अतिशय द्वेषानं आणि त्यांचा अपमान होईल असं एक विधान केलं. त्यांनी बाबासाहेबांचा जाणीवपूर्वक अपमान केलेला आहे, त्यांची अवहेलना केलेली आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व संविधानप्रेमी, भारतीय संसदीय लोकशाहीला आमचा प्राण मानणारे आणि संविधानावरच जगणारे वागणारे सर्व संविधानप्रेमी आज Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध आंदोलन करत आहोत. Amit Shah यांनी तमाम जनतेची, या देशाची जाहीर माफी मागावी. देशाचे पंतप्रधान माननीय Narendra Modi यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा आणि वेळीच भारतीय जनता पक्षानं आपल्या वर्तनात सुधार करावी. राष्ट्रमातांचा, राष्ट्रपुरुषांचा आणि राष्ट्रप्रतीकांचा अवमान थांबवावा, नाहीतर देशभर संविधान प्रेमींच्या माध्यमातून हा आंदोलनाचा उद्रेक आणि आंदोलनाची लाट पाहायला मिळेल.
16 डिसेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालय इथं वारणा धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या मागण्यांबद्दल मौजे सोनाली गाव कमिटीच्या वतीनं ठिय्या आंदोलन सुरू आहे. आंदोलनादरम्यान करण्यात आलेल्या मागण्यांची पूर्तता न झाल्यास मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी पायी मुंबईला जाणार असल्याचं वक्तव्य आंदोलक हमीद पन्हाळकर यांनी केलं.
जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडून चुकीची बोगस यादी गेल्यामुळं जवळजवळ 32 लाखाचा निर्वाह भत्त्यामध्ये घोटाळा झालेला आहे. चुकीच्या लोकांना निर्वाह भत्ता दिलेला आहे, तसेच बेकायदेशीररित्या भूखंड वाटप केलेला आहे. तो शासनानं ताब्यात घ्यावा, निर्वाह भत्ता व्याजासह वसूल करावा आणि धरणग्रस्तांची जी मौजे सोनारली गावची ग्रामपंचायत झालेली आहे त्याच्या ज्या सर्वेक्षण यादीमध्ये आहे त्या यादीमध्ये बेकायदेशीर नावे घातलेली आहेत बाहेरच्या लोकांची, परप्रांतीयांची, ती नावं ताबडतोब काढली पाहिजेत. आमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे येत्या 26 तारखेपासून आम्ही पायी चालत सर्व धरणग्रस्तांसह मुख्यमंत्र्यांना भेटायला मुंबई येथे जाणार आहोत. 26 तारखेला सकाळी 11 वाजता जे काही शासनाने जिल्हाधिकारी कार्यालय, पुनर्वसन कार्यालय, इतर कार्यालयाने पुनर्वसन अंतर्गत आमच्याशी जो पत्रव्यवहार केलेला आहे त्या पत्रांची होळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट समोर केली जाईल आणि त्याच्यानंतर आमचा लॉंग मार्च निघेल, तो डायरेक्ट मंत्रालय येथे जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटणार आणि आमची गाऱ्हाणं त्यांच्यासमोर मांडणार. जाता येताना आमच्या धरणग्रस्तांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदारी या जिल्हा प्रशासनाची राहील.
सध्या kolhapur जिल्ह्यात धर्म जागरण ट्रस्टच्या वतीनं रेणुका देवीच्या नावाची रथयात्रा सुरू आहे. या रथयात्रेचा कोणताही संबंध सौंदत्ती इथल्या देवस्थान समितीशी नाही. या रथयात्रेवर कारवाई करण्याची मागणी आज kolhapur आतल्या मैत्री तृतीयपंथी संघटना यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन करण्यात आलं.
ही धर्मयात्रा जे आम्हाला जसं कळलेलं आहे ते धर्म जागरण ट्रस्ट म्हणून समितीने केलेलं आहे. आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांना कॉल केला. गेले आठवडाभर झालं मी त्यांच्यासह सगळ्या यात्रा प्रमुखांना कॉल केला होता. त्यांना सांगितलं की आपण पीस अँड डिप्लोमसी करूया, आपण बोलूया, तुम्ही या. हे चर्चेला मी बोलले होते, माझ्याकडे त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग आहे की त्यांनी काय बोलले. तर त्या लोकांचं म्हणणं आहे की हा आम्ही करालोय धर्मजागृतीसाठी, तुम्ही आडवं येऊ नका. आमचं म्हणणं इतकंच होतं की आम्ही तुम्ही जे करताय त्याला विरोध नाही, पण तुम्ही जे लोकांची फसवणूक करून तुम्ही सांगताय की 600 वर्षानंतर देवी तुमची डोंगर उतरून खाली आली, आता 600 वर्षापूर्वी आली का नाही बघणारं कोणी आहे का? मग जर तुम्ही इतके खोटे दावे करताय की देवी आली तिथून, तुम्ही आता त्यांनी म्हणतात की आम्ही तिथं कुंडातील जल आणलंय किंवा आम्ही इथनं पादुका नेऊन तिथं पूजून आणलेले आहे, देवीची साडी पूजून आणलेली आहे. मग आता आपल्या घरात जे आपण देव पूजतो ते पण तिथूनच आणतो ना आपण, किंवा आम्ही जोगती लोक जे देव बसवतो लोकांच्या घरात ते सुद्धा आम्ही डोंगरातून आणूनच पूजतो. मग ती देवी जर देवी नसेल, मग तुम्ही आणलेली जर देवी असेल तर तुमचं असं म्हणणं आहे का घरातील देवी देव नाही आहेत? मग तुम्हीच म्हणताय की लोक देव सोडतायत किंवा परडी सोडा लागलेत पाण्याला, त्या गोष्टीसाठी आम्ही धर्मजागृती करतोय. आम्हाला ह्यात कोणता तरी हेतू दिसतोय, कोणाचा तरी काहीतरी साध्य करण्यासाठी आमच्या देवाचा गैरवापर केला जातोय.
संसदेत Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याचा निषेध करत आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्रीय मंत्री Amit Shah यांच्याबद्दल लवकरात लवकर गुन्हा दाखल करून अटक करण्याच्या मागणीचं निवेदनपत्र देण्यात आलं.
भारताचे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य ज्यांनी केलं ते नीच प्रवृत्तीचं केलेलं त्यांनी. खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आमची शान आहे, जान आहे. डॉक्टर बाबासाहेब नसते तर आम्हाला हे दिवस बघायला मिळाले नसते. ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देवमाय मानतो आम्ही आणि ते त्यांच्याबद्दल मी जाहीर निषेध करत आहे.
पंतप्रधान Narendra Modi हे रविवारी कुवेतच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावेळी मोदी यांना कुवेतच्या सर्वोच्च सन्मानाने गौरवण्यात आलं. भारत आणि कुवेत दरम्यानचे संबंध अधिक बळकट करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल पंतप्रधान Narendra Modi यांना कुवेतचा the Order of Mubarak Al Kabeer हा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला.
The Order of Mubarak Al Kabeer हा पुरस्कार एखाद्या देशाचे प्रमुख आणि राजघराण्यातील सदस्यांना मैत्रीचे प्रतीक म्हणून दिला जातो. यापूर्वी हा पुरस्कार बिल क्लिंटन, प्रिन्स चार्ल्स आणि जॉर्ज बुश अशा जागतिक स्तरावरील नेत्यांना देण्यात आला आहे. कुवेतमधील बायडन पॅलेस इथे Amir Sheikh Meshal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांनी मोदींना हा पुरस्कार दिला. यानंतर हा सन्मान आपण भारतीयांना आणि भारत कुवेत मैत्रीला अर्पण करत असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी ट्विटर एक्सला पोस्ट करत म्हटले.
विधिमंडळाच्या अधिवेशनानंतर बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांनी त्यांच्या आईची एक आठवण सांगितली. विधानसभा निवडणुकीनंतर मतमोजणी सुरू असताना घरी नेमकं काय घडलं ते अजित पवारांनी नागरी सत्कार सोहळ्यात सांगितलंय.
त्यावेळेस आठव्यांदा निवडणूक होती आणि लोकसभेच्या निकालानंतर निवडणूक आलेली होती. आणि तुम्ही ज्यावेळेस सकाळी काउंटिंग सुरू झालं त्यावेळेस तर काही चॅनलवाल्यांनी कहरच केला. काउंटिंगला पोस्टल बॅलेटमध्ये Ajit Pawar पिछाडीवर झाले. आमच्या मातोश्री तर आमच्या घरामध्ये देवघर आहे, तिथंच जाऊन आई बसली. माझी मोठी बहीण तिच्याजवळ होती. अगं विजू अक्का कसं असं झालं? ती म्हणायची नाही, हे असं नाहीये, आम्ही बारामतीमध्ये फिरलोय, काळजी करू नको. ती आपली देवाचा जप करत बसली, विठ्ठला पांडुरंगा, पांडुरंगा विठ्ठला. आणि मग नंतर मी एकाला फोन केला, काय बाबा हे काय नक्की काय? म्हणजे काय नाही, आपल्याला 60-70% मतं मिळत आहेत, आपण पुन्हा. आणि नंतर काही बारामतीकरांनी जी बटणं दाबली त्याच्यामध्ये आपण मागे राहिलो नाही, सतत प्रचंड लीडनं आपण पुढे चाललो.
राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची रविवारी लग्न सोहळ्यात थेट भेट झाली. या भेटीची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू ज्याप्रमाणे कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र दिसले त्याप्रमाणे राजकीय पटलावर एकत्र दिसणार का, याविषयी संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
काल दोन भाऊ एकत्र आले याचा नक्कीच महाराष्ट्राला आनंद होतो. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं जीवापाड प्रेम आहे, एक लक्षात घ्या. ठाकरे कुटुंबाचं या महाराष्ट्राशी एक नातं आहे, एक नातं आहे. आणि कोणत्याही ठाकरेंकडे साधारण त्याच दृष्टीनं marathi माणूस पाहतो. आता दोघांचे हे पक्ष वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे, त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात. Devendra Fadnavis, Narendra Modi, Amit Shah हे त्यांचे आयडॉल आहेत. आमच्या पक्षाचं तसं नाही. आमच्या पक्षाची भूमिका आहे की Narendra Modi, Amit Shah, Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्हाला काम करता येणार नाही. महाराष्ट्र लुटण्यात, मुंबई लुटण्यामध्ये, marathi माणसावर अन्याय करण्यामध्ये, शिवसेना फोडण्यामध्ये या तिघांचं फार मोठा सहभाग आहे. अशा व्यक्तींबरोबर जाणं हे महाराष्ट्राशी बेमानी ठरेल आणि दुर्दैवानं राज ठाकरे हे अशा लोकांची भलामण करतात किंवा त्यांच्याबरोबर राहतात. एकेकाळी भाजपबरोबर आम्ही राहिलो आहोत असा आमच्यावर आरोप होईल, नक्कीच राहिलो आहे, तो राज ठाकरे आमच्याबरोबर होते. हे एक वैचारिक मतभेदाचे दोन वेगळे प्रवाह.
कुटुंब एकच असतो. Ajit Pawar आणि Sharad Pawar भेटतात ना, rohit pawar जाऊन भेटतात त्यांच्या काकांना, पंकजा मुंडे आणि कोणते आमचे धनंजय मुंडेही वेगळ्या पक्षात असतात आणि एकत्र येतात भाऊ म्हणून. ते जे कोकणातले राणे आहेत त्यांचा एक मुलगा इकडे, एक मुलगा तिकडे, एवढे कुटुंब एक असतं. त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रवाह असतात, त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही. हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोणी, हे उद्धव आणि राज ठाकरे हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्याने घेतलेला निर्णय मला माहिती आहे की महाराष्ट्र मान्य करेल.
mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्यानं नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. या भेटीत नेमकं काय घडलं याबाबत छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलंय.
मी आणि समीर भाऊ भुजबळ या दोघांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली, सामाजिक आहेत, राजकीय आहे, काय काय घडलं, काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहे, मी ऐकलेल्या आहे. ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे, इतर गोष्टींचा वाटा आहेच, पण ओबीसींनी विशेषतः या वेळेला आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे. आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही. पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये, आता पुढचे 5-6 दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेजला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे. तर एक 8-10 दिवस मला तुम्ही द्या. 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, तुम्ही जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे. हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेनं घेऊया आणि एक 10-12 दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा live marathi.